नमस्कार, रिपब्लिकन आवाज न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चिंचवडगाव या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत अ, नदीप्रेमी आहेत, वृक्षप्रेमी आहेत, तसेच कुस्ती संघाचे सचिव आहेत संतोषजी मात्रे. आपण त्यांच्याकडनं नदी स्वच्छता अभियान देखील ते अनेक अ, दर आठवड्याला राबवत असतात. त्याच प्रकारे आज चापेकर चौकामध्ये सर्व नदीप्रेमी एकत्र येऊन त्यांनी साखळी उपोषण आंदोलन केलं होतं. एकंदरीत काय प्रकार चाललाय नेमकं आपण त्यांच्याकडनं जाणूया. भाऊ नमस्कार, नेमकं काय चाललेलं आहे की वारंवार तुम्ही नदीच्या बाबतीमध्ये रस्त्यावर उतरत राहतात, काय एकंदरीत काय प्रकार आहे?
खरं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून नदी सुधार प्रकल्प या ठिकाणी चालू आहे आणि हा प्रकल्प चालू असताना पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, त्यांचं खऱ्या अर्थाने या प्रकल्पाकडे दुर्लक्ष आहे असं म्हणलं तरी अवघड ठरणार नाही. कारण की इतके एन जी ओज जर त्यांची या ठिकाणी वेळ मागत आहे की हा सुधार प्रकल्प काय आहे,
म्हणजे नेमकं कुठले प्रकल्प चालू आहेत नदी सुधारण्या सुधारक करण्याबाबत?
नदी सुधार प्रकल्प जसं साबरमती या ठिकाणी नदी सुधार प्रकल्प झाला आहे, नाशिक ठिकाणी गोदावरी काठ त्या ठिकाणी सुधार प्रकल्प झाला, त्या धर्तीवरती या ठिकाणी सुरू करण्याचे काम चालू आहे. परंतु त्या अनुषंगाने त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने जे आमचे एन जी ओज आहेत त्यांची आमची प्रामुख्याने मागणी आहे की पहिली नदी आपण या ठिकाणी स्वच्छ करावी, प्रथमतः नदीला प्राधान्य द्या, नदी स्वच्छ झाल्यानंतर आपण पुढील विकास या ठिकाणी करावा अशी आमची मागणी.
मग तुम्ही महापालिका आयुक्त असतील किंवा संबंधित विभागाचे अधिकारी असतील, मग त्यांच्याशी काही गाठी भेटी घेऊन या विषयावर काही चर्चा आपली होत नाही का?
खरं तर पर्यावरणाचे सहाय्यक आयुक्त जे आपले संजय कुलकर्णी आहेत त्यांच्या माध्यमातून अनेक वेळा मिटिंग झालेली आहे. परंतु आम्ही ज्यावेळेस आयुक्तांची वेळ मागतो त्यावेळेस वेगवेगळी कारणं आम्हाला या ठिकाणी मिळतात. ते आजारी आहे, ते बाहेर गेलेले आहेत, ते मिटिंगमध्ये आहेत, अशी अनेक कारणं या ठिकाणी आम्हाला एन जी ओज मिळाली गेली आहेत. खरं तर त्यामुळे निराशा आमची होती. आम्ही काय वाईट काम करत नाही, आम्ही चांगलेच काम करतोय. त्यांचा सुद्धा विकास करण्याचा त्यांचा मानस आहे, आमचा सुद्धा त्याच त्यांना पाठिंबा आहे. परंतु पाठिंबा कसा आहे तर पहिले आमचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाची त्यांनी उत्तर द्यावी, त्यानंतर त्यांनी कुशल विकास करावा अशी आमची मागणी.
नदी सुधार प्रकल्प जर राबवला तर नदी सुधार चांगला झाल्याच्या नंतर शहराचा देखील चेहरा मोहरा बदलणार आहे, नदीचा देखील चेहरा मोहरा बदलणार आहे. मग नेमकं नदी सुधार प्रकल्प आपला विरोध का?
नाही, विरोध याच्यासाठी की नदी काठचा जो भाग जो आहे त्यामध्ये झाडी झाडी झुडपं आहेत ती गेली माझ्या माझ्या मते म्हणजे माझा जन्म जर या ठिकाणी झाला, आज माझं वय पन्नास असेल तर पन्नास वर्षापूर्वीची ती झाडं आहेत. मग ती झाडं तोडून आपण काय साध्य करणार आहोत? मग त्या ठिकाणी वन्यजीव असतील, पशुपक्षी असतील, मग त्यांचे जे काय घर घर घरटी असतील, इतर काय सामुग्री असेल तर त्या नष्ट होणार आहेत या माध्यमातून. तर ती नष्ट न करता याच्यावर आपल्याला काय उपाय करता येईल ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.
आपण बघायला गेलं नदी सुधार प्रकल्पामध्ये नदीच्या बाजूला आता ते बेसिमेंट करणार आहेत, मस्त गार्डन करणार आहेत, मग त्याच्यामधून नदीचं नुकसान काय होईल, तुम्हाला काय वाटतं?
शंभर टक्के या ठिकाणी नदीची खोली त्या त्या माध्यमातून कमी होणार आहे, रुंदी त्या पद्धतीने कमी होणार आहे. आमचं म्हणणं एक आहे की ते त्या गोष्टी न करता पहिले नदी सुधार प्रकल्प जो आपला आहे, नदी सुधार नदी आपण सुधारित करून घेऊ, स्वच्छ करून घेऊ आणि त्यानंतर आपले जे काय प्रोजेक्ट आहेत त्या प्रोजेक्टच्या माध्यमातून पिंपरी चिंचवडमधील सर्व, आम्ही नाही, आम्ही एन जी ओ म्हणून मागणी करत नाही, तर पिंपरी चिंचवडमधील सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी समाविष्ट करावा. विकास कसा हवा असावा, एकतर्फी नसावा, तो सर्व सर्व समावेशक असावा, अशी आमची आमची मागणी आहे.
हो, बघायला गेलं तर आता अलीकडच्या काळामध्ये आपण बघितलं असेल अ, नैसर्गिक आपत्तीवरून पाण्याचे प्रभाव वाढून कोल्हापूरमध्ये नैसर्गिक आपत्ती राहिली, अ, महाडमध्ये आली. जरी नदी अशी छोटी छोटी होत झाली तर आपल्या शहरामध्ये अ,
आता माननीय संजयजी कुलकर्णी यांच्याबरोबर जे आपली मदत पुनर्वसनचे जे आयुक्त अधिकारी आहेत आहुवाले साहेब, ते पण त्या ठिकाणी त्या मिटिंगला होते. परंतु आता जो मूळ मुद्दा आलाय की न पुराची परिस्थिती निर्माण झाली तर नदीकाठच्या जे गरीब लोक राहतात त्यांना निश्चित हा त्रास होतो. परंतु तुमच्या माहितीप्रमाणे सांगतो, सोनम वांगचूक हे पर्यावरणवादी पर्यावरणवादी प्रेमी आहेत, त्यांनी सुद्धा सांगितले की अशा घटना म्हणजे ढगफुटीच्या घटना या वारंवार होणार आहेत. कलियुगा या ज्या कलियुगामध्ये या गोष्टी होणार आहेत. आत्ताच आपण गेली तीन चार पाच वर्षापूर्वीचा काळ बघितला तर मोठ्या प्रमाणात ढगफुटीचे प्रमाण या ठिकाणी आपण पाहायला मिळेल. मग महाराष्ट्रात कुठल्याही ठिकाणी असू द्या, त्या ठिकाणी ढगफुटी आपल्याला सदृश झालेला पाऊस पाहायला मिळतो. आणि हा जो प्रकल्प करताना या ज्या काही गोष्टी आहेत त्या न व्हाव्यात यासाठीच आमची खऱ्या अर्थाने आमचा आग्रह आहे.
हो, आता बघितलं आपण आळंदीला इंद्रायणी नदी असेल ती दर आठ दिवसांनी ती फेसाळयुक्त होते, केमिकलचं पाणी त्यामध्ये येते, त्यावर देखील काहीच मार्ग निघाला आहे.
आता काय झालेलं आहे माहिती आहे का, पदमजी पेपर मिल कंपनी जी आहे त्या पण त्या त्यांची जी प्रक्रिया प्रक्रिया पाणी स्वच्छ करण्याची प्रक्रिया आहे त्यांची प्रक्रिया होती का नाही माहीत नाही आम्हाला, परंतु त्या ठिकाणून जे पाणी येतं ते पूर्ण रासायनिकयुक्त भेसळयुक्त पाणी येतं आणि त्या ठिकाणी बर्फाचा असा तवंग आल्यासारखं दिसतो. असं वाटतं आपण जणू की आपण काश्मीरमध्ये आलेलो आहे. निश्चितच या ठिकाणी चिंचवड विधानसभा लोक विधानसभेचे लोकप्रिय आमदार शंकरभाऊ जगताप यांनी कालच अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांडलेला आहे की अशा नदीचे जर जो जर कोणी कंपनी प्रदूषण करत असेल तर त्या ठिकाणी सरकार काय कारवाई करेल, तर त्या ठिकाणी त्या खात्याचे मंत्री पंकजाताई मुंडे यांनी त्या ठिकाणी सांगितलं अशी काही घटना आम्हाला आढळून आली तर निश्चित आम्ही त्यांच्या कारवाई करू असं त्या ठिकाणी त्यांना आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
तिथं नदीचं पाणी प्यायचो, पण असं झालं की नदीच्या पाण्यानं हात धुवायच्या देखील आम्हाला भीती वाटते, म्हणजे काय आहे नेमकं?
हे सगळं केमिकलयुक्त सांडपाणी जे आहे आता शहराचं विस्तारीकरण वाढतं या ठिकाणी आणि विस्तारीकरण वाढत असताना खेडेगाव म्हणजे गहुंजे असेल, सांगावडे असेल, या या परिसर देखील, त्यानंतर किवळे असेल, या परिसर देखील मोठमोठे टॉवर या ठिकाणी उभे झाले आहेत आणि या माध्यमातून जे काही त्यांचं सांडपाणी ते निश्चितच या ठिकाणी नदीत ते मिसळले जाते आणि त्याच्यानुसार या ठिकाणी नदी आपली अत्यंत प्रदूषित होते, याचे दुःख आणि आम्हाला क्लेश या ठिकाणी होत आहे. तर यासाठी आमचे प्रयत्न आहेत की या सांडपाण्याची प्रक्रिया करण्यासाठी जे काही एस टी पी प्लांट आहेत ते महापालिकेने मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी उभे केले गेले पाहिजे, जेणेकरून आपली नदी लवकरात लवकर शुद्ध होईल अशी आमची खात्री आहे.
आता भाऊ, गेल्या अनेक वर्षापासून आपण ला- हा लढा लढत आहात, तर तुम्हाला या लढ्यात आतापर्यंत जर न्याय मिळाला नाही, इथून पुढे न्याय मिळाला अशी अपेक्षा आहे का तुम्हाला?
आम्हाला न्याय मिळणार.
न्याय आमच्यावर जर अन्याय होत असेल तर आम्ही न्याय घेणार, आम्ही लढून घेणार आणि वेळ पडली तर आयुक्तांच्या घरासमोर आम्ही निदर्शनाला मागे पुढे पाहणार नाही, हे या ठिकाणी मी जाहीर करतो.
जर आयुक्तांच्या घरासमोर निदर्शने केली, मोर्चे आंदोलन काढले, त्यामधून जर मार्ग नाही निघाला तर महाराष्ट्रभर आंदोलन करण्याची आपली वर आपले ज्या काही एन जी ओ आपल्यासोबत आहेत त्यांची तयारी असणार आहे का?
शंभर टक्के पिंपरी चिंचवड महा पिंपरी चिंचवड क्षेत्रातील जेवढे एन जी ओज आहेत त्या सर्व राज्यातून या ठिकाणी आलेले स्थानिक नागरिक आहेत, त्यांचे त्यांचे आमचे सगळे एन जी ओज महाराष्ट्रभर आणि त्याचप्रमाणे देशभर आहेत, त्यांना आम्ही या प्रकारे आव्हान करणार आहोत. निश्चित आगामी काळामध्ये या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन घेतले जाईल या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो.
पालिकेचे जे आयुक्त असतील किंवा संबंधित विभागाचे अधिकारी असतील त्यांच्या गाठीभेटी घेऊन काही पत्रव्यवहार करणार आहात का?
निश्चितच आम्ही असं आमचं मानस असं आहे की या ठिकाणी आजच्या आंदोलन आम्ही सर्व पिंपरी चिंचवड शहरवासियांना आव्हान केलं होतं. त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड शहरातील सर्व लोकप्रतिनिधी असतील त्यांना देखील आव्हान केलं होतं. पण काही ह्याच्यामुळे ते उपस्थित नसले तरी आमची मागणी त्यांच्यापर्यंत पोहोचली आहे. आगामी काळात त्यांना सोबत घेऊन आम्ही निश्चितच याचा पाठपुरावा केल्याशिवाय राहणार नाही.
मग मगाशी बोलता बोलता तुम्ही म्हणाले की पन्नास साठ वर्षापूर्वीचे झाडं आहेत ते देखील नदीच्या सुधार प्रकल्पाच्या नावाखाली तोडले जातात. आय असं बघायला गेलं की शहरामध्ये अनेक अनधिकृत वृक्षतोडी होत असते, त्यावर देखील कुठलीही कारवाई करताना दिसत नाही. अधिकाऱ्यांना विचारलं तर ते म्हणतात हे झाड ते तिकडे पुनर्वसन करणार आहे, तशी परवानगी दिलेली अशी, पण एका झाडाची परवानगी असते ना अनेक झाडं तोडले जातात, अशा अनेक वेळा निदर्शनात आलेले आहे.
हाच मुद्दा आहे. नदी प्रकल्पामध्ये त्यांनी जरी झाडांची संख्या जरी दोन हजार, सोळाशे, सतराशे, चौदाशे जी काय संख्या दिली, पण त्याच्या मागची वृक्षतोड ही भयानक असणार आणि वास्तव आम्हाला दिसतंय. त्याच्यामुळेच आम्ही ही सगळी आमची जी धडपड चालली नदी वाचवायची, नदी काठ वाचवायचा, त्याच्यात आमची धडपड चालू आहे. निश्चितच या ठिकाणी जे जे अधिकारी या गोष्टी करत असेल तर त्यांना जाब विचारणे अशी आमची इच्छा आहे. खऱ्या अर्थाने नदी प्रदूषित झाल्यामुळे तिथं हातपाय धुवायला कोण जाणारच नाही. पूर्वी त्या मोरया गोसावीच्या घाटावरती त्या ठिकाणी आम्ही स्वतः आंघोळी केलेल्या आहेत. त्या ठिकाणी पायऱ्या उतरताना गुडघ्या इतकं पाणी असायचं आणि पूर्ण नदी खोल असायची. आता असं माझ्या माहितीप्रमाणे असं मा आम्हाला माहिती आहे की त्या ठिकाणी काही विहिरी पण पूर्वीच्या पूर्वी काळात ज्या विहिरी आहेत त्या विहिरी पण आहेत नदीमध्ये, परंतु आताच्या घडीला सगळं आपल्याला दिसतंय, सगळं विस्तरून झाले, सगळं ओपन झालेले, नदी पाणी कमी झाले, नदीचे काठ दिसायला लागले संपूर्ण. आणि ही नदी जर सुधारायची सुधारणा करायची असेल तर निश्चित आम्हाला सहभाग घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी आमचे स्थानिक ग्रामस्थ आणि आम्ही सर्व एन जी ओज आम्ही या ठिकाणी पूर्णपणे प्रयत्न करतो.
मग संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची बदली व्हावा किंवा त्यांच्या बदलीसाठी काही प्रयत्न करा आता का का ह्या ज्या घटना घडत आहेत त्याला ते अधिकारी जबाबदारी, तुम्हाला काय वाटतं?
अधिकारी जबाबदार म्हणण्यापेक्षा खरं तर अधिकाऱ्यांनी त्यांच्या पदाला आणि त्यांच्या खुर्चीला न्याय देणे गरजेचे आहे. त्यांचं आमचं वैयक्तिक काय आमचं वैर नाही आहे, परंतु जे काय आमची मागणी आहे ते त्यांनी ऐकाव्यात, आमच्याशी सामंजस्याने चर्चा करावी, आयुक्तांची वेळ द्यावी. आयुक्त पुरस्कार घ्यायला इतर ठिकाणी जातात, कार्यक्रमाला जातात. आज आठ नऊ तारखेला पिंपरीच्या या ठिकाणी दोन दिवस रस्ता त्यांनी बंद वाहतूक बंद करण्याचा कार्यक्रम घेतला आणि या ठिकाणी विविध कार्यक्रम उपक्रम राबवले. त्या कार्यक्रम कार्यक्रमात त्यांना वेळ आहे, बाकीच्या सायकलोथॉन स्पर्धेला वेळ आहे, बाकीच्या महापालिकेचे कार्यक्रम वेळ आहे, परंतु जी शहराची जीवनवाहिनी तिला त्यांना वेळ देण्यात वेळ त्यांना देता येत नाही, हे त्यांचं दुर्दैव म्हणावं लागेल.
म्हणजे एकंदरीत तुमच्या बोलण्यातून असं जाणवतं की शहराचं वाटोळ करण्यामध्ये महापालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे.
आत्ताच्या घडीला सत्तेचा सगळा भार हा प्रशासकाकडे आहे, पण निश्चित त्यांच्याकडे ते ते स्वतः जबाबदार होते. आत्ताच्या घडीला ते स्वतः जबाबदार असतील असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही.
आताच आपण संतोषजी म्हात्रे यांच्याकडनं नदी प्रदूषणबाबत त्यांच्या भावना आपण जाणून घेतल्या. आपण अनेक कार्यकर्ते बघितले, अनेक नेते बघितले, पण नदीप्रेमी, वृक्षप्रेमी आतापर्यंत आपण यांच्यासारखा कोणी बघितलं नाही. त्यांची जी तळतळमळी की ज्या पूर्वी ते पाण्याचा वापर करत होते तो पुढच्या पिढीला व्हावा यासाठी त्यांचा जो लढा आहे त्या लढ्यामध्ये ते अनेक वर्षापासून काम करत आहेत. त्यांच्या लढ्याला कुठेतरी न्याय मिळेल या आशेनं अजून देखील ते प्रयत्न करत आहेत. आपण पाहूया महापालिका आयुक्त प्रशासन त्यांच्या कार्याची दखल घेणार आहे किंवा नाही.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.